काय झालं रडायला?
लातूर जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करा.
बहुत परेशान है.
ओला दुष्काळाच्या पुढे गेलेला आहे.
पैसे काढून हे ते शेत अ, केलेलं होतं खर्चातात, पण ते फार आता काढणीला आलेलं पीक साहेब वाया घ्यायची पा जायची पाळी आली, त्याच्यामुळे त्यांना अश्रू अनावर झाले.
आता सावकाराचं देणं काढून आम्ही शेतामध्ये घातलंय. आता देणं फेडायला सुद्धा अवघड आहे.
काय नेलेला तीन हजार भाव.
नाव काय तुमचं?
शिवाजी केरापा कुंभार, आलमला, तालुका औसा, जिल्हा लातूर.
गाव? काय काय नुकसान झाले तुमचे?
काय नाही, कुठलं सोयाबीन राहिलं नाही, उडीद राहिलं नाही, मूग राहिलं नाही, उसाडे पण बुकना झालेत, पण नदीचं पाणी येऊन समजे रानं घासून गेलेत.
कुठल्या नदीचं?
हे तावरजा नदी आहे, वरून तावरजा नदीचं पाणी येतंय, दारा सुटलेले पंचवीस बावीस.
कुठून येते?
तावरजा नदी शिवूर म्हणून तावा गाव आहे, तिथं तावरजा नदीचं धरण आहे, त्या धरणाचं पाणी सोडलं जातंय. ती पाणी काय पावसाचं पाणी काय मिळून समजा शेतकऱ्याच्या जवळजवळ एक किलोमीटरच्या इकडं अर्धा इकडं अर्धा असं परे पसरतंय पाणी. त्याच्यामुळं कुठलंच नदीच्या काठचं पीक राहिलं नाही. आणि गावात प्रत्येक गावाला वडे आहेत, दहा बारा वडे आहेत. त्या वड्याच्या कडनं असं पाणी वाहून औषावून येणारा एक वडा आहे, पुन्हा सत्तर दरवाडीहून येणारा वडा आहे, अंकुलीहून येणारा एक वडा आहे, आणि इकडं चिंचोलीहून एक येणारा वडा आहे. अशा आलमल्याला येणारे सहा सात वडे आहेत. त्या वड्याचं पाणी भरपूर येऊन समजा शिवारामध्ये पाणी पाणी झालेलं आहे आणि कुठलं पीक हाताला लागणार नाही.
काय काय नुकसान झालं?
सोयाबीन, उडीद, मूग आणि नदीकाठचे समजे रानं घासून गेलेत, पुलं पडलेत, रस्ते वाहून गेलेत, पाणीच पाणी आहे.
पंचनामे वगैरे कोणी आलं का नाही इकडे करायला?
पंचनाम्याचं आता फक्त का द्या म्हणून सांगितलंय. मध्ये वगळलं होतं, आमचे शिष्टमंडळ जाऊन कलेक्टर, तहसीलदार आणि मामदार यांना एक लेटर दिलं, मागणी केली, बाबा आलमल्यामध्ये आमचा पंचनामा वगळले, आलमला कसं काय वगळले म्हणल्यानंतर आम्ही जाऊन निवेदन दिलं.
कुठं दिलं?
एक तहसीलला दिलं, औसा तहसील, तहसीलदाराला एक दिलं.
कुठल्या तहसीलला?
आणि त्यानंतर मग ती पंचनामे घ्या, तुमचा भादा वगळलाय असं म्हणल्यानंतर आमच्या गावातलं शिष्टमंडळ जाऊन समध्यानी दिलेलं आहे. त्याच्यानंतर वंचित बहुजन आघाडी तर एक एक दहा बारा दिवसाखाली एक दिलतं आणि काल एक दिलंय.
कधी दिलंय?
वंचित बहुजन आघाडीतर्फे एक ओला दुष्काळ जाहीर करा, लातूर जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करा, ओला दुष्काळाच्या पुढे गेलेला आहे.
काय नाव तुमचं?
समाज फतूर साहब पटेल, गांव आलमला है, औसा तालुका, जिला लातूर. यहाँ लिमिट से ज़्यादा बारिश हुई और बहुत सारा नुकसान भी हुआ.
काय झालं रडायला?
बहुत परेशान है.
क्या हुआ था? क्या हुआ था?
खेती में फसल नहीं है अभी.
क्या हुआ था?
पूरा फसल ये हो गया ना खेत में का।
ब्याज से निकाल के पैसे डाले इन्होंने, खाद को बीज को पैसे नहीं थे,
क्या क्या बोले?
खाद को बीज को पैसे नहीं थे, ब्याज से निकाल के पैसे डाले उन्होंने, उसके लिए वो रो रहे हैं।
हाँ हाँ.
आप कुछ आने वाला ही नहीं है कि हाथ में खेत खेती वाले किसान की, इसलिए वो रो रहे हैं। और सोसाइटी का कर्जा है वो नहीं मिला है, माफ हो रही माफ हो रही बोले तो नहीं माफ हुई अभी तक।
अं, कायसाठी रडालता तुम्ही?
आता दु- सावकाराचं देणं काढून आम्ही शेतामध्ये घातलंय. आता देणं फेडायला सुद्धा अवघड आहे.
किती काढलं होतं?
आता बरंच कर्ज झालं.
पीक तुमच्या हाताला लागलं नाही?
लागत नाही हो.
कुठं आहे तुमचं शेत?
काय बाजूलाच आहे नदीच्या.
गट नंबर?
गट नंबर बावन है और एक सौ अट्ठासी है. मैं जो खेत करता हूँ.
क्या क्या है खेत में?
सोयाबीन मूंग था, उड़ी ये सोयाबीन ज़्यादा नुकसान हुआ उसमें.
कितना है खेत?
खेत पाँच एकड़ है मगर चार बाई में ऐसे.
कितना कितना खर्चा हुआ था?
खर्चे का तो हिसाब ही नहीं साहब.
हाँ, तो अब क्या मांगनी है तुम्हारी?
खुरपन है, दो फवारण्या है।
मांगनी क्या है तुम्हारी?
क्या मांगनी, कर्ज माफी होना क्या है, सबके बराबर ऐसा अनुदान मिलना, नुकसान भरपाई जो भी है सो गवर्नमेंट ने ध्यान देना इधर ऐसा.
कोई आया था कि इधर अधिकारी वगैरह?
वो तो नहीं, वो तहसीलदार वो आए थे बोलते न- नदी को देखने को.
खेत में नहीं.
और खेत में नहीं आए.
खेत में कोई नहीं आया?
<clears throat> नहीं. पंचनामे दो बोल के ऐसे फॉर्म भर के दो बोल के बोले फिर बाद में.
बारिश कितने दिन से चालू है?
बारिश अभी मई कन से चल रहा है बारिश. मई में लिमिट से ज़्यादा. अभी मेरे पचास पचपन उम्र हुई, इतनी बारिश मैं अभी तक नहीं देखा. और खेत में के पाइप ये वो जो भी थे रखे थे बॉडी के पास, वो भी वो भाग के गए. <clears throat> और अ, मदद की बहुत ज़रूरत है खेत वालों को.
काय नाव तुमचं?
माझं नाव मुलानी मुकरम अब्दुल रहीम आहे.
गाव?
गाव हे आलमला.
तालुका जिल्हा?
तालुका जिल्हा तालुका औसा, जिल्हा लातूर येते.
हं. तर पाऊस इथं चालू आहे.
अं, लई दिवसाने पाऊस आहे चालू आहे साहेब इथं. अं, जसं पावसाळा चालू झाला त्याच्या अगोदर पंधरा दिवसापासून पाऊस चालूच आहे आणि ते बी सततच आहे. पाऊस थोडं बी उघडीक देईना आणि शेतकऱ्यांचं फार नुकसान होऊ लागलं ह्याच्यात. जनावर ढोरावर उपासमारीची पा पाळी आली. शेतात गवत असून त्यांना टाकता येईना गेले आणि नदी नदीच्या आजूबाजूचे शेतकऱ्याचे तर फार फार हाल झाले साहेब.
त्यांना शेतात जाता येईना. आता पिकं काढणीला आलेली आहे ती, पण ती काढता येईना गेलेत आणि खर्च तर फार अफाट झालेला आहे. पेरणीला म्हणा, फवारणी, दोंडे हे ते
एकरी किती खर्च झाला?
एकरी तीस तीस पंचवीस तीस हजार एकरी खर्च झालेला आहे साहेब.
काय मागणी आता तुमची?
मागणी हीच की आता शेतकरी एवढं परेशान झालेले आहे साहेब, अं, शासनाने थोडं लक्ष द्यावं आणि त्यांना काहीतरी आर्थिक मदत करावी, नाहीतर शेतकऱ्यावर फार अं, आत्महत्या करायची वेळ आलेली साहेब.
आता तुमच्या तुमच्या आधी ती रडालते, कशासाठी रडालते ती?
ते साहेब ते आमचे अं, शेजारचे जे आहे ते साहेब पाहुणे बी होते आमचे, ते त्यांनी फार अं, व्याजाचे पैसे काढून हे ते शेत अं, केलेलं होतं खर्च शेतात, पण ते फार आता काढणीला आलेलं पीक साहेब वाया घ्यायची पा जायची पाळी आली, त्याच्यामुळे त्यांना अश्रू अनावर झाले साहेब.
काय सुद्धा नाही याच्यामध्ये, एक बी शेंग कामाची नाही याची.
बघा म्हणावं मुख्यमंत्र्याला, मुख्यमंत्र्याला येऊन बघा म्हणावं, मुंबईत बसू नका. ते बघा सोयाबीन काय ही नेल्याला तीन हजार भाव, नेल्याला तिथे त्याचीच भरती आहे चाळून. आम्हाला काय सध्या आहे का बघा म्हणावं, बघा म्हणा आमचं व्हिडिओ, तुम्हाला तर काही येणं होत नाही, व्हिडिओच्या माध्यमातून तर बघा म्हणावं, मुख्यमंत्र्याने बघावं.
ये अच्छा तुम्ही आहे हमारा तो टुकड़ा के टुकड़ा मीटर.